विश्व विशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख माझे सहकारी नवनाथ बन यांच्याविषयी आरोवाच भाषा वापरत शिवेगाळ करणाऱ्या संजय राऊतला मला प्रश्न विचारायचा आहे की संजय राऊत तुमच्या अवकात काय या महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करणाऱ्या तुमच्या सारख्या माणसानं एका तरुण वैचारिक भूमिका मांडणाऱ्या प्रवक्त्याच्या बाबतीत अशी खालच्या पातळीची भाषा वापरणं म्हणजे आम्हाला लाज वाटते की हा माणूस संपादक आहे असं सांगायला सुद्धा मी संपादक राहिलेलो आहे नवनाथ पत्रकार राहिलेले आहेत ते देखील मोठ्या दीर्घ अनुभवानंतर आम्ही राजकारणात आलेलो पण राजकारणामध्ये आमच्या आधी असलेल्या सुमार बुद्धीच्या वैचारिक पातळी शून्य असलेल्या संजय राऊतला संपादक म्हणावं का पत्रकार म्हणावं का अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची वैचारिक पातळी खाली घालवणाऱ्या या माणसाचा निषेध करावा तितका थोडा संजय राऊत आम्ही भारतीय जनता पक्षाच्या संस्कारामधले कार्यकर्ते आहोत अन्यथा काय अवकात आहे तुमची शिवसेना संपवणाऱ्या या माणसानं भटक्या विभक्त समाजाचं गोसामी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या वारकरी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एका तरुण माणसानं जे व्यवस्थित मुद्दे मांडले त्या मुद्द्यांना आपल्याला उत्तर देता आलं नाही आणि त्याची चिडचिड आहे काही संजय राऊत एखाद्या महिलेची कमाई खाणाऱ्याला आठवत आहे का अंधेरीमध्ये राहणाऱ्या एका, एका डॉक्टरची अशीच कमाई आपण खाल्ली होती तिला फोनवरून असली शिवीगाळ केली होती या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा विचार संपवणारा हा जो कोण असेल त्याचं नाव महाराष्ट्राच्या बच्चा बच्चाला माहिती आहे ते म्हणजे संजय राऊत संजय राऊत यापुढे नडाईची जर एवढी खुमखुमी असेल आणि आपल्या हडकुळ्या या सापळ्यामधला जो आत्मा नावाचा घटक आहे त्याच्यावर हात ठेवून विचार आणि सांग जागा वार आणि वेळ आम्ही आव्हान स्वीकारायला तयार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणामधला वैचारिक चांगलेपणा आता संपवलाच आहे ना होऊन जाऊ देत आमने सामने ज्या प्रश्नांना संसदीय पद्धतीनं विचारल्यानंतर उत्तर देता येत नसेल आणि अशा पद्धतीची शिवेगाळ आपण करणार असाल तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार विश्व विशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा